तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपल्यासोबत आहे भारतीय पिकअप ट्रक, तो म्हणजे टाटा intra V50 gold, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि या पिकअप ट्रकबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासोबतच मंडळी, आज आपण आलेलो आहे श्रीनिवास व्हेकल्स, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, गाडी बुकिंग करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क इथं साधू शकता. चला तर मंडळी, या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर मंडळी, सगळ्यात पहिले जर आपण या इंट्रा सिरीजच्या आता पिकअप ट्रकच्या प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या इंट्रा सिरीजचे पिकअप ट्रक जे आहेत ना, 8,10,000 रुपयापासून चालू होतात, तर 9,40,000 रुपयापर्यंत तुम्हाला V50 gold पाहायला नक्कीच इथं भेटणार आहे. त्यासोबतच या पिकअप ट्रकमध्ये तुम्हाला अनेक व्हेरियंट्स इथं पाहायला भेटणार आहेत, जसं की V10, V20, V30, V20 gold, V30 gold, V50 gold आणि V70 gold. आणि मंडळी, V30 gold आणि V50 gold हे नवीन सिरीज तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे, ज्यामध्ये या गाड्यांची पेलोडिंग कॅपॅसिटी जी आहे ना, त्या इथं वाढवण्यात आलेली आहे आणि पहिलेपेक्षा जास्त स्ट्रॉंग हे व्हेकल जे आहे ते बनवण्यात आलेले आहे. आता तुम्हाला V30मध्ये पहिले जे आहे ना 1300 किलोची पेलोडिंग कॅपॅसिटी पाहायला भेटत होती, पण जर तुम्ही V30 gold घेतली तर त्यामध्ये तुम्हाला 1500 किलोची पेलोडिंग कॅपॅसिटी प्रोव्हाइड करण्यात येत आहे. त्यासोबतच जर मंडळी तुम्ही V50 जे आहे ना, त्यामध्ये तुम्हाला पहिले 1500 किलोची पेलोडिंग कॅपॅसिटी पाहत होती, पण जर तुम्ही V50 gold घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला 1700 किलोची पेलोडिंग कॅपॅसिटी नक्कीच इथं पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर मंडळी, हा इंट्रा पिकअप ट्रक जो आहे ना, जेव्हापासून मार्केटमध्ये आलेला आहे तेव्हापासून याचं अनेक नाव आहे, कारण मंडळी यामध्ये खूप जास्त लोड जे आहे ते आपण नेतो आणि कोणत्याच प्रकारचं या ट्रकला कधीच काही फरक पडत नाही. तर मंडळी, आता आपण या ट्रकच्या आता फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे इथं लुक्स पाहायला भेटते. लुक्समध्ये खूप काही वेगळं चेंजेस नाही करण्यात आलेले. इथं तुम्हाला जे आहेत ना हॅलोजन बेस हेडलॅम्प्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत विथ इंडिकेटर आणि याचा थ्रो पण खूप चांगला तुम्हाला इथं पाहायला नक्कीच मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं थोडं क्रोममध्ये जे आहे ना इंट्रा पिकअपची इथं बॅजिंग भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला इथं फ्रंटमध्ये जे आहे क्रोम प्लेट प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामुळे थोडंसं या गाडीच्या लुक्समध्ये जे आहे ना थोडी इन्हान्समेंट येते. त्यानंतर तुम्हाला इथं टाटाचा लोगो पाहायला भेटून जाते. इथं ब्लॅक आणि क्रोमचं कॉम्बिनेशनमध्ये हा लोगो इथं बनवण्यात आलेला आहे मंडळी. आणि तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे याचं एक ह्यूज लुक इथं नक्कीच मंडळी पाहायला भेटून जाते. त्यानंतर जर तुम्हाला फॉग लॅम्प वगैरे लावायचे असतील ते पण तुम्ही इथून लावून घेऊ शकता. त्यासोबत तुम्हाला इथं रिफ्लेक्टर्स पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं अशा प्रकारे वायपर पण नक्कीच मंडळी इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं V50ची बॅजिंग पण पाहायला मिळून जाते. तर मंडळी, हे आहे या गाडीचं ओव्हरऑल फ्रंट प्रोफाईल. त्यासोबतच गाडीच्या आता आपण साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्हाला इथं गोल्डची बॅजिंग पाहायला भेटून जाते. थोडं म्हणजे इथं गोल्डिशमध्ये जे आहे इथं सिरीज इथं देण्यात आलेली आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं मॅन्युअली ॲडजस्टेबल साईड ORVMs provide करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यासोबतच तुम्हाला या V30 V50 gold सिरीजमध्ये जे आहेत ना MRFचे टायर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक 215 75 R15ची इथं टायर प्रोफाईल पाहायला भेटून जाते आणि रेडियल ट्यूबलेस टायर तुम्हाला हे मिळून जातात. तर ओव्हरऑल मंडळी, अशा प्रकारे आहे या पूर्ण ट्रकची इथं साईड प्रोफाईल. 2014 mmची पूर्ण हाईट तुम्हाला या ट्रकमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच मंडळी, तुम्हाला इथं जे आहे ना ब्लॅकमध्ये इथं डोर हँडल्स प्रोव्हाइड करण्यात आले. त्यासोबतच तुम्हाला अशा प्रकारे या पिकअप ट्रकची जी की आहे ते पाहायला मंडळी भेटून. या कार्गो बॉक्सबद्दल जर आपण जाणून घेतलं तर तुम्हाला जवळपास या V50 गोल्डमध्ये 9 फूट 8 इंचाचा याची पूर्ण लेंथ इथं पाहायला भेटणार आहे. आणि जर तुम्ही V30 gold घेतली तर त्यामध्ये तुम्हाला 8 फूट 8 इंचाचा जो कार्गो बॉक्स जो आहे तो पाहायला इथं नक्कीच मिळणार आहे. त्यानंतर या कार्गो बॉक्सची जी विड्थ आहे ना ती आहे जवळपास 5 फूट 3 इंच. जर तुम्ही 30 सिरीज जरी घेतली त्यामध्ये तुम्हाला सेम या पिकअप ट्रकची जी विड्थ आहे ती इथं पाहायला मंडळी नक्कीच मिळणार. 4734 mmची पूर्ण लेंथ या ट्रकमध्ये पाहायला भेटून जाते. त्यासोबतच तुम्हाला 2600 mmचं व्हील बेस या ट्रकमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जवळपास 192 mmचं ग्राउंड क्लिअरन्स पण तुम्हाला या पिकअप ट्रकमध्ये मंडळी नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आले आहे. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे या ट्रकची पूर्ण साईड प्रोफाईल. त्यासोबतच या ट्रकमध्ये तुम्हाला जवळपास 190 mm plus ground clearance provide करण्यात आलेला आहे. जर तुम्ही 30 सिरीज घेतली तर त्यामध्ये तुम्हाला 175 mmचं ग्राउंड क्लिअरन्स पाहायला मिळून जाते. त्यासोबतच तुम्हाला इथं टेल लॅम्प प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यानंतर जर तुम्ही इथं आपली नंबर प्लेट लावली तर नंबर प्लेटवर पण इथं तुम्हाला लाईट्स जे नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं इंडिकेटर पण मंडळी नक्कीच भेटून जाते. त्यासोबतच तुम्हाला इथं टाटाची बॅजिंग झालं, त्यानंतर थोडं इथं रिफ्लेक्टर्स भेटून जाते. त्यासोबतच टाटा इंट्रा पिकअपची इथं तुम्हाला बॅजिंग पण पाहायला मंडळी भेटून जाते. 1, 2, 3 तुम्हाला रिव्हर्स पार्किंग सेन्सर ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच मंडळी, तुम्हाला या पिकअप ट्रकच्या फ्रंट साईडमध्ये जे आहे ना डिस्क ब्रेक्स ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच तुम्हाला रिअरमध्ये जे आहे ना ड्रम ब्रेक्स इथं नक्कीच पाहायला मिळणार आहेत. Parabolic leaf spring suspension provide करण्यात आलेलं आहे, ज्याला आपण पाटे म्हणतो. समोर तुम्हाला दोन पाटे इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. ज्यांना जे आहे ना एकदम मजबूत ही चेसिस जी आहे ती इथं फील होणार आहे. त्यानंतर जर आपण रिअर प्रोफाईलबद्दल थोडं जाणून घेतलं तर तुम्ही पाहू शकता यामध्ये तुम्हाला जे आहेत ना लीफ स्प्रिंग सस्पेन्शन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. ते पण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 म्हणजे 10 पाटे तुम्हाला या गाडीच्या रिअर साईडमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मंडळी. म्हणजे एकदम मजबूत ही गाडी तुम्हाला नक्कीच इथं फील होणार आहे आणि एकदम तुम्ही खूप जास्त वजन या गाडीमध्ये घेऊन जाऊ शकता, कारण यामध्ये तुम्हाला 1700 किलोची पेलोडिंग कॅपॅसिटी. चला तर मंडळी, या गाडीच्या आता आपण इंटेरियरबद्दल जाणून घेऊया.
भेटून जाते.
जसं आपण या गाडीचा आता गेट ओपन करतो तर तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे इथं पूर्ण सेटअप इथं पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं टाटाची बॅजिंग भेटून जाते. त्यासोबतच तुम्हाला बॉटल वगैरे इथं ठेवायसाठी स्पेस वगैरे देण्यात आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथं स्पीकर्स पण या गाडीमध्ये नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं जे आहे मॅन्युअली ॲडजस्टेबल विंडोज ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मंडळी, तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण डॅशबोर्डचा इथं सेटअप पाहायला मिळणार आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यासोबतच मंडळी, आपल्याला जे आहे ना आपण सीट जे आहे ना ते इन्क्लाइन डिक्लाइन इथून करू शकतो, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. जसं आपण गाडीमध्ये एंटर करतो तर तुम्हाला जे आहे ना इथं ग्रॅब हँडल्स पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि जसं मी गाडीमध्ये आता एंटर करतो मंडळी, तर तुमच्या ज्या ह्या सीट्स आहेत ना ह्या एकदम तुम्हाला कम्फर्टेबल इथं पाहायला नक्कीच मंडळी मिळून जातात. हेडलाईट लेवलरचं तुम्हाला इथं ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इकोचं पण इथं ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे मंडळी कसं असते माहिती आहे का, यामध्ये जसं आपण इकोचं बटन दाबतो तर तुम्हाला चांगलं मायलेज ही गाडी काढून देणार आहे. त्यानंतर या गाडीमध्ये तुम्हाला जे आहे ना गिअर शिफ्ट ॲडवायझर पाहायला भेटते. आता गिअर शिफ्ट ॲडवायझर काय माहिती आहे का, आता पहा तुमच्या गाडीमध्ये खूप जास्त लोड असेल तर तुम्हाला त्या कंडिशनमध्ये ही गाडी कोणत्या गिअरमध्ये चालवायला पाहिजे ती पण ही गाडी सांगते, ज्यानं तुम्हाला चांगलं मायलेज या गाडीमधून नक्कीच मंडळी पाहायला मिळून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथं 5 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गिअरबॉक्स पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ना इथं स्क्रीन पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. अशा प्रकारे सनवायझर पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही असं पण इथं करू शकता, जे की मंडळी तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं केबिन लाईट पण मंडळी नक्कीच ऑफर करण्यात आलेला आहे, जो हॅलोजनमध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आयर्न प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल पूर्ण अशा प्रकारे इथं डॅशबोर्डचा सेटअप तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यासोबतच तुम्हाला मोबाईल वगैरे चार्जिंग करायचं असेल तर तुम्हाला इथं 5 वोल्ट 2.4 एम्पियरचं पण सॉकेट प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. थोडं इथं स्पेस तुम्हाला भेटून जाते. त्यासोबतच ग्लव बॉक्स पण तुम्हाला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यानंतर दोघंजण आरामात या गाडीमध्ये मंडळी प्रवास करू शकतात आणि एखादा छोटा असेल तो पण इथं मदत बसून मंडळी जाऊ शकते. त्यानंतर तुम्हाला इथं हँडब्रेक्स पण ऑफर करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही मंडळी इथं फ्रेममध्ये पाहू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे टाटा IntraV50 gold. यामध्ये तुम्हाला जवळपास 1700 किलोची पेलोडिंग कॅपॅसिटी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मंडळी. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला इथं सगळं पाहायला मंडळी मिळणार आहे. जसं गाडीचं इग्निशन आपण ऑन करतो मंडळी तर तुम्ही पाहू शकता. आणि या गाडीची स्पीड जी आहे ना ते आपल्याला 80वर जे आहे ते म्हणजे 80वर लॉक करण्यात आलेलं आहे, कारण मंडळी एवढी मोठी गाडी असते आणि ही गाडी म्हणजे खूप जास्त नाही चालली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला यामध्ये असे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला म्हणजे डिजिटल टाईप इथं मंडळी मीटर भेटून जाते, ज्यामध्ये तुम्ही म्हणजे फ्युअल किती आहे, त्यानंतर किती वाजले, गाडी ॲव्हरेज वगैरे काय देऊन राहिली ते तुम्हाला इथं मंडळी नक्की सगळं सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला इंजिनचं टेम्परेचर पण यामध्ये नक्कीच मंडळी दिसून जाते. म्हणजे काय विषय चालू आहे नेमकं तुम्हाला कळते की म्हणजे कसं काय विषय काय चालू आहे. तर मंडळी अशा प्रकारे आहे ओव्हरऑल या गाडीचं इंटेरियर. इथं तुम्हाला थोडं स्पेस वगैरे पण पाहायला नक्कीच मंडळी मिळून जाते. सोबतच मंडळी या IntraV50 गोल्डमध्ये तुम्हाला 35 लिटरची डिझेल टँक इथं नक्कीच मिळून जाते. तर दोन्ही साईडमध्ये जे आहे ना इथं सीट बेल्ट्स पण ऑफर करण्यात आलेले आहे मंडळी, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. आणि हे सीट्स पण तुम्हाला इथं ॲडजस्टेबल इथं पाहायला मंडळी मिळणार आहे. म्हणजे यार कसं आहे माहिती आहे का, टाटा जे तुम्हाला प्रोव्हाइड करते ना तर एका म्हणजे एक नॉर्मल व्यक्ती घेऊ शकेल अशा किमतीमध्ये तुम्हाला एक जबरदस्त गाडी tatamotorsनं इथं प्रोव्हाइड केलेली. तर मंडळी, आता या पिकअप ट्रकच्या आता आपण इंजन स्पेसिफिकेशनबद्दल जर जाणून घेतलं तर V50 gold आणि V30 गोल्डमध्ये तुम्हाला सेम इंजिन ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे.
आहे मंडळी.
1500 सीसीचं तुम्हाला 4 सिलेंडर इथं डिझेल इंजिन पाहायला भेटते. जर तुम्ही V30 gold घेतली तर त्यामध्ये तुम्हाला जवळपास 70 BHPची पॉवर आणि 160 NMचा टॉर्क इथं पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्ही V50 gold series घेतली तर त्यामध्ये तुम्हाला 80 BHPची पॉवर आणि 220 NMचा टॉर्क इथं पाहायला नक्कीच मंडळी भेटणार आहे. त्यानंतर जर मंडळी तुम्हाला पेट्रोल किंवा CNG गाडी पाहिजे असली तर V20 गोल्डमध्ये तुम्हाला पेट्रोल आणि CNGचं ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये जवळपास 106 NMच्या जवळपास तुम्हाला टॉर्क इथं पाहायला मंडळी भेटणार आहे. तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण इथं टाटा इंट्रा V50बद्दल आम्ही जे आहे ते माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. तर मंडळी, ही गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गाडीचं बद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. आणि जर तुम्ही पेजवर नवीन असाल तर पेजला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला असेच व्हिडिओज जे आहेत ते भविष्यात पण बनवत राहायचं आहे आणि चांगल्यात चांगली इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवत राहायचं आहे. आता राहिली गोष्ट मंडळी या गाडीच्या मायलेजची, तर V50 gold सिरीजमध्ये तुम्हाला 15चा मायलेज इथं पाहायला भेटणार आहे विथ लोड. आणि तुम्ही जर V30 gold घेतली तर त्यामध्ये तुम्हाला जवळपास पण 17चं मायलेज ती गाडी नक्कीच इथं मंडळी आपल्याला प्रोव्हाइड करते. तर मंडळी, ही होती ओव्हरऑल माहिती. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.